आम्ही मुंबईला असताना माझे पती संभाजी शिवाजी पाटील कांजाळकर यांचा कामाला गेल्याने यांचा अचानक हार्ट अटॅक येऊन मृत्यू झाला. त्यानिमित्ताने दादाराव पाटील ढगे यांनी माझ्या कुटुंबाला एकावन्न हजाराची भेट म्हणून दिली. त्या भेटीबद्दल मी त्यांची आभारी आहे.
आमच्या गावचे तसेच आमच्या जवळचे आमचे बंधू काल परवाच तीस तारखेला अ, आकस्मिक मृत्यू येऊन मुंबई येथे त्यांचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर त्यांचा अंत्यविधी गावात येऊन अंत्यविधी करण्यात आला. याच अ, परिस्थितीत त्यांची नाजूक परिस्थिती आहे, एक आर्थिक बाबतीत पण आणि स- सर्वसाधारण बाबतीत पण. त्यांच्या पश्चात एक मुलगी, आई आणि एक मुलगा असा परिवार आहे. आता पत्नीवर सगळी जबाबदारी आलेली आहे. आपण माणूस म्हणून जन्माला आलो या नात्यानं माणुसकी नावाचा एक धर्म बाळगणारे समाजात अनेक लोक आहेत. त्यापैकीच एक अ, अशाच माणुसकीचे देवता म्हणून दादाराव पाटील ढगे यांना ही गोष्ट समजतात. इतर कुटुंबाला त्यांनी म, बऱ्याच मदत केली. त्याप्रमाणे मौजे वासरी येथील आमच्या कैलासवासी संभाजी शिवाजी पाटील कांजाळकर यांच्या पत्नीला एक मदतीचा हात म्हणून एक अ, फुलन फुलाची पाकळी म्हणून रोख स्वरूपात एकावन्न हजाराची मदत केली. त्यांचे मी मनापूर्वक धन्यवाद मानतो संपूर्ण गावाच्या वतीनं व अ, कैलासवासी संभाजी यांच्या कुटुंबाच्या परिवाराच्या वतीनं धन्यवाद करतो.
आज आमच्या इथं आमचे बंधू कैलासवासी संभाजी शिवाजी पाटील कांजळकर यांचा अकस्मात मृत्यू झाल्याच्या नंतर त्यांना त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत म्हणून आपल्या भागाचे भूमिपुत्र पिंपळकोठा नगरीचे दादाराव पाटील शिवाजी पाटील ढगे यांनी आज एकावन्न हजार रुपयाची आर्थिक मदत केलेली आहे. त्याबद्दल आम्ही गावकरी तर आम्ही कुटुंबीय तर आहोत, परंतु आमच्या गावकऱ्यातर्फे बी त्याचं आभार आहे. आणि सांगायचं म्हणजे इथं हा मतदारसंघ अशोक चव्हाण साहेबाचा आहे. इथं त्यानं मुख्यमंत्री पदापासून या भागाचं नेतृत्व केलेलं आहे. आणि असे काही दादाराव पाटलानं आम्ही पाहत आहात सोशल मीडियाच्याच माध्यमातून की टाकराळा, महादेव पिंपळगाव असो, पांढुर्णा असो, अनेक कोण्या अं, शेतकऱ्याच्या बैलाची मदत असो, कोण्या मंदिराला दान देणं असो, त्यांची वेळोवेळी सामाजिक विधवा महिलांना प्रोत्साहन देणं असो, समध्या गोष्टीत त्यांची सामाजिक बांधिलकी पहिल्यापासून आहे आणि त्यांनी हे केलेलं आहे. हेच जर या भागाचं आमदार खासदार म्हणून अशोक चव्हाण साहेबांना ह्या एकाही कुटुंबाला भेट किंवा आ- आर्थिक मदत तर सोडून द्या, साधी सांत्वनपर भेटसुद्धा दिली नाही. ही आमच्या भागाचं दुर्दैव आहे आणि खंत आहे आम्हाला. आणि असा जर आमच्या भागाला जर एक अ, सामाजिक अ, कार्याचा एक माणूस जर आता महाविकास आघाडी आहे, यांच्या महाविकास आघाडीतर्फे जर यांना तिकीट दिलं आणि जर हे झालं तर आमच्या भागात समद वातावरण दादाराव पाटील ढगेचं झालेलं आहे आणि यांची आर्थिक मदत पाहून सुद्धा आमचं गाव हे होऊन गेलेलं आहे. आणि आता त्यांना शब्द दिलेला आहे आता बैठकीत बसून की आम्ही शंभर टक्के दादाराव पाटील ढगेंच्या पाठीमागं आहोत.